नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेची Answer Key जी आहे ती आलेली आहे. यामध्ये काही प्रश्नांची उत्तरं जी आहे ती संदिग्ध आहे, म्हणजे आपल्याला चुकीची बघायला मिळतात. मग ते जे प्रश्न आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि कोणत्या प्रश्नाची उत्तरं बदलू शकतात हे देखील आपण इथं बघणार आहोत. मग सुरुवातीच्या थंबनेलवरच असणारा हा जो काही प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना भारतात केव्हा झाली? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आयोगाने याचं उत्तर 1990 दिलेलं आहे. तर 1990ला राष्ट्रीय महिला आयोगाशी संबंधित कायदा करण्यात आला होता. राष्ट्रीय महिला आयोगाची जी स्थापना आहे मित्रांनो ती 1992ची आहे. आयोग जो आहे, आयोग तो कधी स्थापन करण्यात आला? तर 1992ला. आणि आपण जर बघितलं तर 31 जानेवारी 1992ला आयोगाची जी स्थापना आहे ती करण्यात आलेली आहे. आपल्याला इथं जर कायदा दिला असतं तर 100% आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1 असतं, पण इथं कायदा दिलेला नाही. आपल्याला काय विचारलं? आयोगाची स्थापना विचारलेली आहे राष्ट्रीय महिला आयोगाची. तर आपण जर बघितलं तर आयोगाची स्थापना 100% उत्तर जे आहे ते चेंज होऊन 1992 आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण जर बघितलं तर राष्ट्रीय महिला आयोगाच्या वेबसाईटवर जर तुम्ही गेला तर तिथं तुम्हाला बघायला मिळेल. बघा, जानेवारी 1992 मध्ये जो काही राष्ट्रीय महिला आयोग जो आहे तर तो National Commission for Women Act 1990च्या कायद्यानुसार स्थापन करण्यात आलेला आहे. तर हा एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर 100% मी सांगतो चेंज होईल 100%. त्यानंतर पुढे जाऊया. बघा, पुढचा प्रश्न आहे जो लिंग आधारित मानव विकास निर्देशांक जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्सवर आपल्याला विचारण्यात आला होता. आपण जर बघितलं तर लिंग आधारित मानव विकास निर्देशांक हा आरोग्य, शिक्षण, सबलीकरण आणि श्रम बाजार यांचा संयुक्त निर्देशांक आहे असं आपल्याला इथं म्हटलेलं आहे. आणि आपण जर बघितलं दुसरं स्टेटमेंट, वरील चार घटकांचा विचार केल्यास स्त्री पुरुष असमानतेमुळे मानवी विकासावर प्रतिकूल परिणाम होतो असं इथं म्हटलं. आयोगाने उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 3 दिलेला आहे. पण हा प्रश्न जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स याशी संबंधित आहे आणि जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्सचे जे काही हा जो इंडेक्स आहे तर यामध्ये हेल्थ, एज्युकेशन, एम्पॉवरमेंट आणि लेबर मार्केट हे निकष आहे का याचे, तर हे आता आपण इथं बघूया. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर GDI साठी कोणते निकष वापरले जातात? तर GDI साठी ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सचेच निकष वापरले जातात. तिथं स्त्रियांचा HDI वेगळा काढला जातो, पुरुषांचा वेगळा काढला जातो आणि बघितलं तर महिलांचं जे काही HDI आहे तर तो पुरुषांच्या तुलनेत मागं आहे, पुढं आहे की इक्वल आहे ते चेक केलं जातं. तर पुरुषांच्या तुलनेत महिलांचा विकास किती झाला आहे हे चेक करण्यासाठी GDI जो आहे तो काढला जातो. मग याचे जर आपण निकष बघितलं तर याचा निकष हेल्थ, ओके, हेल्थ आहे, एज्युकेशन आहे, आणि त्याचबरोबर आपण जर बघितलं तर कमांड ओव्हर इकॉनॉमिक रिसोर्सेस, म्हणजे आपण जर बघितलं तिथं लिव्हिंग स्टँडर्ड, हे तीन निकष जे आहे ते आपल्याला बघायला मिळतात, हेल्थ, एज्युकेशन आणि लिव्हिंग स्टँडर्ड. मग आपण जर बघितलं तर इथं आपल्याला काय काय दिलेलं आहे, हेल्थ दिलेलं आहे, एज्युकेशन दिलेलं आहे आणि पुढं आहे एम्पॉवरमेंट आणि लेबर मार्केट. आता एम्पॉवरमेंट आणि लेबर मार्केट जे निकष आहे मित्रांनो, तर ते GII gender inequality index आहे. या स्लाइड कुठल्या आहे तर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम ही संस्था हा निर्देशांक देते. या संस्थेच्या वेबसाईटवरील या स्लाइड आहे, तुम्ही आजही जाऊन तिथं आता जाऊन बघू शकता. आपण जर बघितलं तर GII चे निकष काय आहे, तर GII चे निकष जर बघितलं तर रिप्रोडक्टिव्ह हेल्थ, एम्पॉवरमेंट आणि लेबर मार्केट. ठीक आहे, तर इथं GII चे काही निकष आपल्याला बघायला मिळतात. तर लेबर मार्केट आणि एम्पॉवरमेंट हे GII gender inequality इंडेक्सचे निकष आहे मित्रांनो. म्हणून जर बघितलं तर पहिलं स्टेटमेंट जे आहे, पहिलं स्टेटमेंट कसं आहे, पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. आणि पहिलं स्टेटमेंट जर चुकीचं असेल तर दुसरं पण चुकीचं होणार, कारण आपण जर बघितलं तर इथं तीनच निकष वापरलेले आहे, म्हणजे GDI काढण्यासाठी तीनच निकषांचा वापर होतो. मग आपण जर बघितलं तर चार घटकांचा, वरील चार घटकांचा असं म्हटलं, पण वरील चार घटकामध्ये सबलीकरण, श्रम बाजार जे आहे तर हे जे घटक आहे हे GII शी संबंधित आहे, म्हणून इथं दुसरं पण विधान कसं असणार आहे, चुकीचं असणार आहे. म्हणून उत्तर जे आहे ते अ आणि ब दोन्ही चूक आहे. आपण जर बघितलं हे ऍक्च्युअल उत्तर आहे, मग हा सुद्धा चेंज होणार आहे. हा सुद्धा प्रश्न जो आहे तर तो आयोग याचं सुद्धा उत्तर जे आहे ते चेंज करू शकतं. तर दोन प्रश्नांची उत्तर जे आहे ती चेंज होणार आहे, कारण ऑथेंटिकेट सोर्सेस आहे. आपण जर बघितलं तर राष्ट्रीय महिला आयोगाची वेबसाईट आणि त्याचबरोबर युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामची जे निर्देशांक देतात GDI, GII, HDI, तर त्यांच्या वेबसाईटवर स्पष्टपणे आपल्याला हे इंडिकेटर्स जे आहे निर्देशांकाचे ते आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, आपण जर बघितलं तर आपण हे सगळ्या गोष्टींचा अभ्यास ऑलरेडी आपल्या बॅचेसमध्ये केला होता, ज्यामध्ये 65+ प्रश्न आले. अशीच जर तुम्हाला कंबाईन पूर्व परीक्षेची तयारी करायची असेल तर अवघ्या 499 रुपयामध्ये PYQ analysis, त्याचबरोबर टॉपिकनुसार टेस्ट, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सिलेबसचे लेक्चर तुम्हाला या बॅचमध्ये मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे, अभ्यास मित्र ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि कमी फीजमध्ये क्वालिटी एज्युकेशन मिळवायचे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.